मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण M I D C Maharashtra औद्योगिक विकास महामंडळ भरती महत्त्वपूर्ण प्रश्न उत्तरे बघणार आहोत. यामधील एक ना एक प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. त्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्हाला जर या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही पी डी एफ डाउनलोड करून घेऊ शकता. तर सुरू करूया. एखाद्या क्षेत्राला औद्योगिक क्षेत्र म्हणून कोण जाहीर करू शकतो? तर राज्य शासन हे जाहीर करू शकतात. नेक्स्ट, एम I D सीचा पदसिद्ध सचिव कोण असतो? तर एम I D C मुख्य कार्यकारी अधिकारी हे एम I D सीचे पदसिद्ध सचिव असतो. नेक्स्ट, औद्योगिक विकास महामंडळाची स्थापना M I D C act एकोणीसशे एकसष्ट अंतर्गत कोणत्या कलमानुसार केली जाते? तर कलम तीननुसार M I D C act एकोणीसशे एकसष्ट अंतर्गत केली जाते, कलम तीननुसार. नेक्स्ट, एम I D सीचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? तर श्री उदय सामंत हे एम I D सीचे सध्याचे अध्यक्ष आहेत. नेक्स्ट, एम I D सीचे सध्या मुख्य कार्यकारी अधिकारी कोण आहेत? तर डॉक्टर श्री विपिन शर्मा हे एम I D सीचे सध्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत, डॉक्टर श्री विपिन शर्मा हे. नेक्स्ट, महामंडळाच्या नामनिर्देशित सदस्यांचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? तर तीन वर्षाचा यांचा कार्यकाळ असतो. नेक्स्ट, महामंडळाच्या सदस्यांचे सदस्यत्व कोणत्या कलमांतर्गत संपुष्टात येते? तर कलम सहानुसार यांचे सदस्यत्व हे संपुष्टामध्ये येते. नेक्स्ट, भारताचा पहिला औद्योगिक धोरण ठराव कधी जाहीर करण्यात आला? तर एकोणीसशे अठ्ठेचाळीसला भारताचा पहिला औद्योगिक धोरण ठराव जाहीर करण्यात आलेला आहे, एकोणीसशे अठ्ठेचाळीसला. नेक्स्ट, अर्थव्यवस्थेची प्राथमिक क्षेत्र कशाशी संबंधित आहे? तर अर्थव्यवस्थेची प्राथमिक क्षेत्र हे कृषी संबंधित आहे. नेक्स्ट, हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड कोणत्या क्षेत्रात येते? तर सार्वजनिक क्षेत्रामध्ये हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड येते सार्वजनिक क्षेत्रामध्ये. नेक्स्ट, पुढीलपैकी कोणता उद्योग भारताच्या आठ मोठ्या उद्योगांना भाग नाही? तर खाणकाम, धातुविषयक क्रिया आणि औषध उद्योग हे हे उद्योग भारताच्या आठ मोठ्या उद्योगाचा भाग नाही आहे. नेक्स्ट, शासकीय धोरण मेक इन इंडियाचे उद्दिष्ट काय आहे? तर यापैकी नाही आहे. तर शासकीय धोरण मेक इन इंडियाचे उद्दिष्ट काय आहे? तर भारताचा जागतिक रचनेला इतिहास उत्पादन केंद्रात रूपांतर हे आहे. नेक्स्ट, मुंबईच्या अठ्ठावीस डिसेंबर अठराशे पंच्याऐंशी व्या अधिवेशनाचे अध्यक्षपद कोणी भूषविले? तर व्योमेशचंद्र बॅनर्जी यांनी मुंबईच्या अठ्ठावीस डिसेंबर अठराशे पंच्याऐंशीव्या अधिवेशनाचे अध्यक्षपद भूषविलेले आहे. नेक्स्ट, महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्याकरिता रिकामी जागा स्थापन करण्यात येते. तर जिल्हा परिषद ह्या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्याकरिता स्थापन करण्यात येतात. नेक्स्ट, मुंबईत कोणाच्या नेतृत्वाखाली नाविक दलाचे बंड झाले? तर पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या नेतृत्वाखाली नाविक दलांचे बंड झालेले आहे मुंबईमध्ये. नेक्स्ट, अखिल भारतीय सेवा निर्माण करण्याचा अधिकार कोणाला आहे? तर राज्य शासनाला अखिल भारतीय सेवा निर्माण करण्याचा अधिकार आहे राज्य शासनाला. नेक्स्ट, महाराष्ट्रात गरम पाण्याचे झरे कोठे आहे? तर वज्रेश्वरी येथे महाराष्ट्रामध्ये गरम पाण्याचे झरे आहे, वज्रेश्वरी येथे. नेक्स्ट, मुंबई हलाख्यात बालविवाह विरोधी चळवळ कोणी सुरू केली आहे? तर बेहराम मलबारी यांनी मुंबई हलाख्यामध्ये बालविवाह विरोधी चळवळ सुरू केलेली आहे, बेहराम मलबारी यांनी. नेक्स्ट, महाराष्ट्रात मुंबईनंतर कोणत्या शहराची लोकसंख्या सर्वात जास्त आहे? तर महाराष्ट्रामध्ये मुंबईनंतर पुणे या शहरांची लोकसंख्या सर्वात जास्त आहे. नेक्स्ट, महाराष्ट्रात अणुसंशोधन केंद्र कोठे आहे? तर तुर्भे येथे महाराष्ट्रामध्ये अणुसंशोधन केंद्र आहे. नेक्स्ट, राज्यातील पहिले मेडिकल रुग्णालय कोणत्या ठिकाणी तयार करण्यात आले? तर राज्यामधील पहिले मेडिकल रुग्णालय हे जालना या ठिकाणी तयार करण्यात आलेले आहे, जालना या ठिकाणी. नेक्स्ट, जेव्हा रिकामी जागा अविश्वास ठराव संमत होतो तेव्हा मंत्रिपरिषद बरखास्त होते. तर केव्हा होते? जेव्हा लोकसभेत अविश्वास ठराव संमत होतो तेव्हा मंत्रिपरिषद बरखास्त होते. लोकसभा अविश्वास ठराव संमत होतो तेव्हा. नेक्स्ट, प्रांताची निर्मिती करण्याचा अधिकार कोणास आहे? तर राज्य शासन यांना प्रांताची निर्मिती करण्याचा अधिकार आहे, राज्य शासन यांना. नेक्स्ट, राष्ट्रपती व उपराष्ट्रपती यांची निवडणूक लढवण्यासाठी किमान वयोमर्यादा किती आहे? तर राष्ट्रपती व उपराष्ट्रपती यांची निवडणूक लढवण्याकरता पस्तीस एवढी वयोमर्यादा आहे. नेक्स्ट, पुष्कर सरोवर कोठे आहे? तर राजस्थान येथे पुष्कर सरोवर आहे, राजस्थान येथे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. काही डाऊट असल्यास कमेंट करा. धन्यवाद.